सोलापूर प्रजासत्ताक दिन गणवेशाविनाच. यंदाच्या शैक्षणिक वर्षात शालेय विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनीही पहिले गणवेश मिळाले नव्हते. आता प्रजासत्ताक दिन दोन दिवसांवर येऊन ठेपला आहे, तरीही सर्व शाळांपर्यंत दुसरे गणवेश पोहोचू शकले नाही. मात्र गणवेश तयार असून या दोन दिवसात सर्व विद्यार्थ्यांना गणवेश मिळतील असे प्राथमिक शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. चालू शैक्षणिक वर्षात कोट्यावधी रुपये खर्चून एकाच कंपनीकडून कापड खरेदी व महिला आर्थिक महामंडळामार्फत महिला बचत गटांकडून शिवून दोन गणवेश देण्याचा निर्णय तत्कालीन मंत्री एकनाथ शिंदे या सरकारने घेतला होता. मात्र वेळेत कापड न मिळाल्याने इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना स्वातंत्र्यदिनीही पहिले गणवेश मिळू शकले नव्हते. ते निम्मे शैक्षणिक सत्र संपायला आल्यावर मिळाले. त्यानंतर विद्यार्थ्यांना स्काउट गाईडच्या दुसऱ्या गणवेशाची प्रतीक्षा होती. आता प्रजासत्ताक दिन दोन दिवसांवर आले असून शैक्षणिक वर्ष संपायला तीन महिने उरले आहेत. मात्र अद्याप चौऱ्याहत्तर हजार चारशे पन्नास विद्यार्थ्यांसाठीचे गणवेश शाळांपर्यंत पोहोचले नाहीत. तयार गणवेशाची स्थिती पाहता आणखीन सोळा हजार तीनशे सहासष्ट गणवेश लागणार आहेत. मात्र प्रजासत्ताक दिनापूर्वी उर्वरित विद्यार्थ्यांनाही गणवेश मिळतील असे प्राथमिक शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. जिल्ह्यातील सव्वा लाख विद्यार्थ्यांना दुसरे स्काउट गाईडचे गणवेश दिले आहे. रोज शाळांना गणवेशाचे वाटप केले जात आहे. त्यासाठी गणवेश शिवून तयार आहेत. उर्वरित विद्यार्थ्यांसाठीचे गणवेश वाटप होईल. प्रजासत्ताक दिनापूर्वी सर्व विद्यार्थ्यांना गणवेश मिळतील या दृष्टीने नियोजन केले आहे. कादर शेख, प्राथमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर.